लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रत्येक महिला मुलींना सुंदर आणि स्टायलिश दिसण्याची इच्छा असते. चांगले दिसण्यासाठी जेवढे चांगले कपडे आवश्यक असतात, तेवढीच भूमिका ही चांगल्या मेकअपची देखील असते. चेहऱ्यावरील सर्वच डाग मेकअपनं लपवता येतात, परंतु त्याआधी आपण आपल्या चेहऱ्याची कशी काळजी घेतली पाहिजे. तसेच अशा अनेक महिला तरुणी आहेत ज्यांना मेकअप शिकण्याची आवड आहे, परंतु योग्य प्रकारे मेकअप कसा करावा हे माहीत नसतं. आणि हीच बाब लक्षात घेऊन नाशिकमध्ये मिरॅकल अकॅडमीच्या संचालिका कोमल उदावंत यांनी नांदूर नाका येथे तीन दिवसीय भव्य मेकअप, फॅशन तसेच स्किन केअर संबंधित सेमिनारचं आयोजन केलेलं होतं. या कार्यक्रम सोहळ्याकरता international makeup artist Sunita Daund, Surekha Kedar, Harshali Awhad, Ashwini Gangude, Sheetal Chaudhari, Jyoti Ghadge, Anita Shinde, cosmetologist Neha Khare, skin expert Poonam Dhake तसेच अनेक नामांकित मॉडेल्स आणि ब्युटिशियन्स यांची खास उपस्थिती होती. यामध्ये ब्रायडल कॉम्पिटिशनमध्ये छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, Mumbai, जळगाव अशा वेगवेगळ्या शहरातून ब्युटिशियन्सनं सहभाग नोंदवलेला होता. मेकअपचे वेगवेगळे प्रकारचे प्रात्यक्षिकं या ठिकाणी दाखवण्यात आले. नऊवारी महोत्सवात उपस्थित असणाऱ्या नामवंत मॉडेल्सनं रॅम्पवॉक देखील प्रेक्षकांसमोर सादर केला. मेकअप आर्टिस्ट क्षेत्रात करिअर घडवण्यासाठी उपस्थित असणाऱ्या युवतींना यावेळी तज्ज्ञांकडून मार्गदर्शन करण्यात आले. मिस टायटल ऑफ महाराष्ट्र हंसिका पाटील यांना विनर घोषित करण्यात आलं. तसेच या महोत्सवात किड्स मिस्टर अँड मिसेस स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं. या सर्वांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. दरम्यान या सेमिनारबाबत मिरॅकल अकॅडमीच्या संचालिका कोमल उदावंत यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिलेली आहे.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी तुमच्या सर्वांची लाडकी कोमल उदावंत, म्हणजेच मिरॅकल इव्हेंट ऑर्गनायझर. मी तुमच्या सर्वांसाठी अ, एक छान इव्हेंट घेऊन आली होती, जो आपल्या नाशिक सिटीमध्ये होता. नऊवारी महोत्सव नेम होतं त्याचं. टायटल ऑफ महाराष्ट्र पण होता आणि ब्रायडल कॉम्पिटिशन पण होतं त्याच्यात. आणि मला नाशिककरांनी खूप जास्त रिस्पॉन्स दिला, खूप छान प्रेम दिलं. मॉडेल्सनी, ब्रायडल कॉम्पिटिशननी, V I P guest special thank मी माझे V I V I P गेस्टला सांगेल. पुढचा इव्हेंटचा प्लॅनिंग लवकरच आहे माझा आणि ह्या इव्हेंटला जर मला एवढा रिस्पॉन्स येतो आहे तर नेक्स्ट इव्हेंटलाही नक्की येईल, मला माहिती आहे hundred percent. So thank you. तीन दिवसाचा रिस्पॉन्स खूप भयंकर होता. क्राऊड मिनिमम सातशेच्या वरती होता आणि खरोखर I am thank you so much my all artist, my all V I P guest. Special thanks मला माझ्या मम्माला आणि डॅडाला करायचं आहे, कारण त्यांच्या सपोर्टमुळे.
नमस्कार, मी निर्मल भंडारी, भंडारी ज्वेलर्सचे ओनर. आता दहा सप्टेंबर ते सोळा सप्टेंबरपर्यंत आमच्या शोरूमचा आठवा वर्धापन दिवस आहे. त्यानिमित्त आम्ही खूप मोठी ऑफर आणलेली आहे. सगळ्यांना भाव वाढल्यामुळे मजुरीचं टेन्शन येतं, भावाचं तर टेन्शन येतं, त्यासोबत मजुरी पण वाढली, त्याचंसुद्धा टेन्शन येतं. त्यासाठी आम्ही सगळ्यांसाठी आता थोडी मजुरीमध्ये ऑफ आणली आहे. आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर असल्यामुळे त्याच्यामध्ये आता थोडंसं अजून आत जाऊन, डीप जाऊन थोडंसं आता आम्ही two ninety nine rupees per gram making आणलेली आहे. अदर शोरूमला आठशे ते हजार रुपयाच्या आसपास मेकिंग आहे, तर आम्ही two ninety nine rupees, only two ninety nine rupees making off making charge ठेवलेला आहे. तरी सगळ्यांनी या ऑफरचा सात दिवसाचा सात दिवसासाठी ऑफर आहे, त्यासाठी सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि आपल्या सोन्याची इन्व्हेस्टमेंट आत्ताच करून घ्या. पुढे लग्न सराई येते, भाव वाढणार आहे, तर आपल्या मुलीचे आपल्या.
मी हंसिका पाटील, अ, मी टायटल ऑफ महाराष्ट्राची विनर आहे आणि अ, हे इव्हेंट ऑर्गनाईज केलं होतं कोमल मॅमनी, कोमल उ- उदावंत मॅमनी. तर मला खूप चांगलं वाटतं आहे विनर होऊन. अ, दोन दिवस प्रिपेरेशन्स होतं, ग्रूमिंग होती दोन दिवसाची. तर दोन दिवस खूप सगळ्यांनी प्रॅक्टिस केली आणि तिसऱ्या दिवशीसुद्धा प्रॅक्टिस झाली आणि नंतर मेकअप झाला आणि आता मॉडेल आता सगळं कॅरी करायचं.
हॅलो, मी Om, professional celebrity and international makeup artist. मी आलो आहे कल्याण Mumbai वरून. मला इन्व्हाइट केलं आहे आपलं मिरेकल इव्हेंट्स आणि कोमल मॅमने. तर सगळ्यात पहिले मी त्यांचं थँकफुल करेल की त्यांनी मला ही अपॉर्च्युनिटी दिली की मी इकडे येऊन, नाशिकमध्ये येऊन इव्हेंट जज केला. इव्हेंट जज मी ह्या बेसिसवरती केला आहे, कंटेस्टंटच्या मेकअपवरती, बेसवरती, I मेकअपवरती, लिपस्टिक्सवरती. आपला कन्सेप्टच जज म्हणजे प्रोग्रामचा हा होता की नऊवारी महोत्सव मेकअपचा महोत्सव होता. त्यामध्ये सगळे जजमेंट्स मेकअपवरूनच केले गेलेले आहेत आणि विनर्स पण मेकअपच्या बेसिसवरती सिलेक्ट केलेले आहे. तर विनर्सचे हार्टलिएस्ट कॉंग्रॅच्युलेशन्स आणि बाकी सगळ्यांना all the best for next time.
खूप सुंदर एक्सपिरियन्स होता. नाशिकचं वेदर, नाशिकची लोकं, हा इव्हेंट खूप सुंदर होता. Thank you.
या भव्य तीन दिवसीय नऊवारी महोत्सवाच्या सेमिनारसाठी नाशिक रोड येथील भंडारी ज्वेलर्स मेकअप आर्टिस्ट सुनीता दौंड तसेच कॉलेज रोडचे लॅक्मे अकॅडमी कॉस्मॅटिक प्राची कलेक्शन यांचे प्रायोजकत्व लाभले. त्याचबरोबर मिरॅकल इव्हेंटच्या सर्व टीमनं या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोठे परिश्रम घेतले. दीपक पगारे, nashik news, Nashik.